म्हणून दाखविते एक. लुगडं असं दिसतंय कसं लुगडं पाचशेचं, खर्ची द्यान दादा मला पंढरी जायाचं, खर्ची द्यान दादा मला पंढरी जायाचं. लुगड्याची चंद्रभागी सोडली लुगड्याची गाठ, त्याच्यात निघाला हरिपाठ. लुगडं असं दिसतंय कसं लुगडं पाचशेचं, खर्ची द्यान दादा मला पंढरी जायाचं, खर्ची द्यान दादा मला पंढरी जायाचं. लुगड्याची गाठ सोडली भीमा तिरी, त्याच्यात निघाली ज्ञानेश्वरी. लुगडं असं दिसतंय कसं लुगडं पाचशेचं, खर्ची द्यान दादा मला पंढरी जायाचं, खर्ची द्यान दादा मला पंढरी जायाचं. लुगड्याचं गटुडं घेऊन सुजला माता, लुगड्याचं गटुडं घेऊन सुजला माता, त्याच्यात निघाला तुकाराम गाता. लुगडं असं दिसतंय कसं लुगडं पाचशेचं, खर्ची द्यान दादा मला पंढरी जायाचं, खर्ची द्यान दादा मला पंढरी जायाचं, खर्ची द्यान दादा मला पंढरी जायाचं.
लयच भारी.
रामकृष्ण हरी.